Namaskar. मार्गशीर्ष महिन्यात महाराष्ट्रातील अनेक घरांमध्ये महालक्ष्मी व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी होणाऱ्या या पूजाविधीमध्ये कलश स्थापना व पूजन महत्त्वाचा भाग आहे. याकरता विविध कलशांची मागणी मोठ्या प्रमाणात ग्राहकांकडून होत असते. पूजाविधीसाठी अशा प्रकारचा तांब्याचा कलश जास्त प्रमाणात वापरला जातो. तांब्याच्या या कलशमध्ये जरी विविध साईज येत असले तरी आठ, नऊ किंवा दहा नंबर साईजचा कलश नारळ व्यवस्थित राहण्यासाठी योग्य असा आहे. उत्तम व शुद्ध तांब्यापासून बनलेले असे कलश आपल्या निकिता शॉपमध्ये अतिशय योग्य किमतीमध्ये उपलब्ध आहेत. तांब्याव्यतिरिक्त चांदीचा कलश हवा असेल तर तो आपल्याकडे या पद्धतीचा मिळतो. हा कलश शुद्ध चांदीचा नसून स्टेनलेस स्टीलचा आहे व यावर चांदीचे कोटिंग केलेले आहे. एखाद्या चांदीच्या वस्तूप्रमाणेच योग्य पद्धतीने वापरला तर अनेक वर्ष हा कलश चांदीसारखाच दिसेल. याचे कोटिंग लगेच उतरणार नाही. कोटिंग निघायला नको असा कलश हवा असेल तर व्हाईट मेटलमध्ये विविध साईजचे असे कलश आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. टिकाऊ, वजनदार व मजबूत असा हा कलश दीर्घकाळ हाय त्या स्थितीमध्ये राहू शकतो. याला कोचा येण्याची, हवा पाण्यामुळे डाग धब्बे येण्याची व पॉलिश उतरण्याची शक्यता बिलकुल नसते. वापरण्यास सहज सोपा व दीर्घकाळ हाय त्या स्थितीत राहणारा व किमतीतही कमी असणारा असा कलश स्टीलमध्येच मिळू शकेल. हा स्टीलचा कलश देखील आपल्याकडे उत्तम दर्जाचा आहे. उत्कृष्ट फिनिशिंग व चमक असणारा, कोणाच्याही मनात चटकन भरू शकेल असाच आहे. आपली आवड असल्यास आपण स्टीलचा कलश देखील निवडू शकता. वरील पूजा कलश व्यतिरिक्त तांब्या व कळशीचे अनेक प्रकार आपल्या निकिता शॉपमध्ये पाहायला मिळतील. कलश स्थापना करण्यासाठी Chaurang किंवा पाटाची देखील आवश्यकता पडू शकते. मनमोहक डिझाईनमध्ये आणि उत्तम कारिगिरीने नटलेले असे सुंदर Chaurang आपल्या दुकानात रास्त भावात उपलब्ध आहेत. कलश स्थापनेसाठी साधारणतः आठ इंच लांबी रुंदीचा Chaurang योग्य आहे. यावर व्यवस्थित तांदूळ पसरवून त्यावर कलश स्थापना करता येऊ शकते. या चौरंगांमध्ये देखील विविध साईज व प्रकार आपल्याकडे मिळतील. अधिक माहितीसाठी Chaurang पाटच्या स्वस्त सुंदर व्हरायटी हा व्हिडिओ पाहावा. याशिवाय समई, दिवे, तामण या वस्तू तर आपल्या नित्यपूजा विधीसाठी आवश्यक आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने या नवीन वस्तू आपल्या घरात येऊ शकतात. शुद्ध तांब्याचे पूजा साहित्य हा व्हिडिओ पूर्ण माहिती देणार आहे, तोही एकदा पाहून घ्यावा. उत्तम दर्जाचे साहित्य वाजवी किमतीत खरेदी करण्याचे ठिकाण म्हणजे निकिता शॉप. तरी एकदा दुकानाला भेट द्यावी व आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.